शेती प्रश्नावर सरकारला घेरण्यासाठी शरद पवारांच्या नेतृत्वामध्ये काल नाशिकमध्ये मोठा मोर्चा निघाला. महिन्याचा अल्टिमेट यावेळेस देण्यात आला. मंत्र्यांना बंदीची ताकीद देखील यावेळेस सांगण्यात आली. दरम्यान शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लक्ष वेधून सरकारला घेरण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने शरद पवारांच्या नेतृत्वात नाशिकमध्ये सोमवारी आक्रोश मोर्चा काढला होता. भर पावसातही हातात कांद्याच्या माळा घेऊन शेतकरी व कार्यकर्ते मोर्चात सहभागी झाले होते. देशात व राज्यात सत्तेत बसलेले सरकार चोर आहे. निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचे आश्वासन या सरकारने दिले होते, मात्र ते चालढकलपणा करत आहे. महिन्याच्या आत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा न केल्यास देवाभाऊंच्या सरकारमधील एकही मंत्र्याला देश राज्यात फिरू दिले जाणार नाही, असा इशारा सुप्रिया सुळे यांनी दिला. हुतात्मा कानेकर मैदानापासून मोर्चा सुरू होऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. शरद पवार यांनी सरकारवर टीका केली. कृषी मंत्री असताना सत्तर हजार कोटीची कर्जमाफी दिल्याची आठवण त्यांनी सांगितली. सुप्रिया सुळे यांनी लाडकी बहीण योजनेतील पंचवीस लाख बहिणींची नावे वगळल्याचा आरोप करत त्यांना पैसे मिळवून देण्याचा शब्द दिला. तसेच नाशिक जिल्ह्यात नाशिक जिल्हा बँकेतील गैरकारभाराची चौकशी करण्याची मागणी यावेळेस करण्यात आली. आमदार रोहित पवार यांनी सरकारला सत्तेचा माज चढल्याचा आरोप यावेळेस करण्यात आला. यावेळेस पीक कर्ज माफ करा, सातबारा कोरा करा, पिकाला हमी भाव द्या अशा घोषणा करण्यात आल्या. वगळलेल्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळालीच पाहिजे, अतिवृष्टीची कार नुकसान भरपाई द्या इत्यादी घोषणाबाजी यावेळेस महिलांतर्फे करण्यात आल्या. माजी मंत्री अनिल देशमुख, राजेश टोपे, हर्ष हर्षवर्धन पाटील, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे, निलेश लंके, भास्कर भगरे इत्यादी पदाधिकारी तसेच रोहिणी खडसे या देखील उपस्थित होत्या. मोर्चामध्ये कांद्याच्या टोपल्या व कराळे मास्तर मोठ्या प्रमाणात चर्चेत आले. मोर्चात शरद पवारांसाठी खास ओपनवूडची जीप होती. तिच्या बोनेटवर कांद्याने भरलेल्या दोन टोपल्या ठेवण्यात आलेल्या होत्या. त्या सर्वांचे लक्ष वेधून घेत होत्या. भाषाशैलीमुळे प्रसिद्ध असलेले कराळे मास्तर कुर्ता पायजमा आणि गळ्यात कांद्याच्या माळा घालून सहभागी झालेले होते. दरम्यान शरद पवार यांनी कुठल्याही मोर्चा किंवा आंदोलनापूर्वी नाशिकची निवड केलेली आहे. नोव्हेंबर एकोणावीस एकोणावीसमध्ये अवकाळी दौरा यावेळेस देखील विरोधात असूनही शेतकऱ्याच्या कैवारी आपणच आहे अशी प्रतिमा अतोनात केलेली होती. आणि दोन हजार चोवीसच्या पराभवानंतर, लोकसभेतील पराभवानंतर निफाडला सभा घेऊन शेतकरी वोट बँक टिकवली.
दरम्यान यावेळेस निलेश लंके यांनी हजर राहून या वेळेस म जे उमे जे मोर्चेकरी होते यांचे लक्ष वेधून घेतले. येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मताचा टक्का वाढवण्यासाठी हा मोर्चा उपयुक्त ठरेल असे यावेळेस सांगण्यात आले.
या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत.
आवाज बंद करा, गाणी बंद करा, गाणी बंद
कारण की लवकरच
आवाज बंद करा,
करा,
जिल्हा परिषद निवडणुका व
आवाज, गाणे गाणे बंद करा,
गाणं बंद करा, गाणं बंद करा,
महानगरपालिका निवडणुका येत आहेत.
गाणे बंद करा,
गाणं बंद करा,
आवाज बंद करा,
आज बंडखोरीनंतर
गाणं बंद करा.
आवाज बंद.
परिणाम अजितदादा निघून गेल्यावर पहिली सभा नाशकात घेऊन पक्षाला उभारणी करण्यात आली.
सर्व आंदोलनकर्त्यांना विनंती आहे, कुणीही गडबड गोंधळ करायचा नाही. पवार साहेबांना पुढे यायला रस्ता करून द्या. पवार साहेबांना रस्ता करून द्या.
सुप्रिया सुळे यांच्या राजकीय चालीसाठी स्थापन राष्ट्रवादी, युती, काँग्रेस आणि महिलांसाठी सुरू केलेल्या यशस्विनी अभियानाची मुहूर्तमेढ नाशकात रोवली गेली.
पवार साहेबांना रस्ता करून द्या. कुणीही गडबड गोंधळ करू नका. सर्व.
महिला सुर सक्षमीकरण चळवळीचे नाशिक केंद्र बनले. या भव्य मोर्चामध्ये जवळपास ऐंशी जीपगाड्या तसेच सहा ट्रॅक्टर, बैलगाडी इत्यादींचा समावेश होता.
शेवटच्या शेतकऱ्याला विचारतोय, आपल्या मागण्या मान्य करून घ्यायच्यात का नाही या सरकारकडनं?
पोलिसांतर्फे चांगले नियोजन यावेळेस करण्यात आले. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक.